लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. राष्ट्रीय मतदान जनजागृती अभियान. महाराष्ट्रात या पाच तारखांना होणार मतदान. राष्ट्रीय मतदान जनजागृती अभियानासाठी मतदान दिन घोष वाक्ये. निवडणूक आणि मतदान हा भारतीय संस्कृतीचा कणा आहे. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. नवे वारे नवी दिशा, मतदान आहे उद्याची आशा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया, योग्य उमेदवार निवडूया. वृद्ध असो किंवा जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदानाचे. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. आपले मत आपले भविष्य. मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया. चला चला मतदान करू, जनहिताचे शासन आणू. मतदान हा अधिकार नाही तर कर्तव्य सुद्धा आहे. लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले मतदान. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. सर्वांची आहे ही जबाबदारी, मत देणार सर्व नरनारी. जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मत देऊया. मतदान करा, हा आपला अधिकार आहे आणि जबाबदारी आहे. लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे. प्रगती करावया देशाची, मतदार राजा घे संधी मतदानाची. जागरूक मतदार लोकशाहीचा आधार. अठरा वर्षाचे वय केले पार, घेऊया मतदानाचा अधिकार. निर्णय घेऊन मतदान करा, आपली जबाबदारी पार पाडा. आपली जबाबदारी व अधिकार भारतीय लोकशाहीचा आधार.
मतदानाचा अभिमान हीच असे लोकशाहीची शान. आपल्या मताने बदल घडेल, देश प्रगतीची पायरी चढेल. एका एका मताने बनते पडते सरकार, एका एका मताने बनते पडते सरकार, म्हणून तुम्ही तुमचे मत करू नका बेकार. तोच देश होईल महान ज्या देशात शंभर टक्के मतदान. प्रगत भारताचे स्वप्न होईल साकार, वापरू मतदानाचा अधिकार.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.